जालना. पाकिस्तानकडून शस्त्रबंदी उल्लंघन, भारतानं युद्ध थांबवायला नको होतं, जालनाकरांचं मत. भारत आणि पाकिस्तान यांच्यात शस्त्रबंदी होऊन देखील पाकिस्तानकडून कुरापती सुरूच आहे. त्यामुळे भारतानं हे युद्ध आधीच थांबवायला नको होतं, त्यांच्यासोबत युद्ध सुरूच ठेवायला पाहिजे होतं, अशा संतप्त प्रतिक्रिया जालन्यातील नागरिकांनी दिल्या आहेत. पाकिस्तान कुरापती थांबवायला तयार नसल्याने त्यांच्यावर अणुबॉम्ब टाकायला पाहिजे आणि जगाच्या नकाशावरून यांचं नामोनिशान मिटवा, अशी मागणी देखील काँग्रेस महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा नंदा पवार यांनी केली आहे.
दादा, काय सांगणार? पाकिस्तानकडून शस्त्रबंदीचं उल्लंघन करण्यात आलेलं आहे आणि असं असताना देखील अ, पाकिस्तानकडून भारतावर ड्रोनद्वारे हल्ल्याचे प्रकार घडलेले आहेत. कशा प्रकारची कारवाई आता पाकिस्तानवर अपेक्षित आहे?
अ, खरं म्हणलं तर हे युद्धच थांबायला नव्हतं पाहिजे. यामध्ये चांगली संधी भारताला चालून आली होती आणि सर्व देश आपल्या बाजूने उभे होते. जर युद्ध सुरू राहिलं असतं तर पाकिस्तानने आता तर त्यांनी हातपाय टेकलेच, पण पाकिस्तान यानंतरही भविष्यातही त्यांनी भारतावर काही अ, आघात करायचा, अतिरेकी हल्ले करायचे असं कधीही स्वप्नात सुद्धा विचार केला नसता. ज्याप्रमाणे अमेरिकेवर डोनाल्ड ट्रम्पने हल्ला केला होता, अमेरिकेने त्याला शोधून घरातून काढून त्याला मारलं होतं, त्याप्रमाणे हे जे अतिरेकी होते पहलगाम मधले, या पहलगाम मधले अतिरेकी कुठे आहेत? भारताने सर्वात अगोदरची जी मागणी होती, पहलगाम मधल्या अतिरेक्यांना आमच्या ताब्यात द्या, त्याच्यानंतर आम्ही पुढची बोलणी करू, ही मागणी सर्वात मोदी साहेबांनी या देशासमोर ठेवायला पाहिजे होती. जर तसं झालं असतं, ते अतिरेकी आपल्या ताब्यात मिळाले असते, तर खऱ्या अर्थाने आपण जिंकलो असं म्हणता आलं असतं. ॲडव्होकेट शैलेश देशमुख.
दादा, काय सांगणार? पाकिस्तानकडून पुन्हा एकदा कुरापती कारवाई झालेली आहे. अमेरिकेने मध्यस्थी करून दोन्ही देशांमध्ये, भारत पाकिस्तानमध्ये शस्त्रबंदी लागू केली होती आणि असं असताना देखील पाकिस्तानने अ, या शस्त्रबंदीचं उल्लंघन केलेलं आहे. कसं बघता?
हे बघा, या पाकिस्तानने शस्त्रबंदीचे उल्लंघन केलं, त्याला तोडीसतोड उत्तर भारताने काल दिलेलं आहे. आणि राहिला विषय अमेरिकेने मध्यस्थी करायचा, तर तो हा संयुक्त राष्ट्राचा विषय असतो. तो दोन्ही देशांना, त्यामुळे दोघाही देशांना हे युद्ध युद्ध पुरत नाहीये म्हणून दोघांना समजवण्याचा एक प्रयत्न असतो. संयुक्त राष्ट्रापाशी लढाई करायची जर असली तर संयुक्त राष्ट्रापाशी आपण त्याची परवानगी घ्यावी लागते आणि थांबवायची जर असली किंवा मध्यस्थी करायची असली तर त्यांना संयुक्त राष्ट्राची परवानगी घ्यावी लागते. आज महासत्ता देश असलेला अमेरिका हा भारतासोबत पहिल्यापासून आहे आणि म्हणून त्यांनी काल मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला आणि पाकिस्तानकडनं अमेरिकेला एक संदेश दिला होता की बाबा ही युद्ध कुठेतरी थांबण्यासाठी आम्हाला मदत करावी, कारण की आम्ही युद्ध लढू शकत नाही भारतासोबत. आणि कालच पाकिस्तानच्या संसदमध्ये पाकिस्तानचे जे पंतप्रधान होते त्यांनी त्या ठिकाणी त्या संसदेमध्ये सांगितलं की आम्ही हे युद्ध लढू शकत नाही. पण त्या ठिकाणची काही आपण या ठिकाणी पूर्वीचं बघतो की त्या ठिकाणचे सैन्य आणि प्रशासन यांचा कधी कुठेही सम आजपर्यंत समन्वय आलेला नाहीये. सैन्याने त्या देशात ताबा घेतलेला आजपर्यंत, हा, हा इतिहास आहे. म्हणून काल त्यांनी जरी हा निर्णय घेतला असेल प्रशासनाने पाकिस्तानच्या, परंतु त्यांच्या सैन्याने त्या कुरापती सुरू केल्या आणि त्याला तोडीसतोड उत्तर म्हणून काल भारताने त्यांचे त्या ठिकाणी त्यांची जागा त्यांना दाखवून दिलेली आहे. आणि पाकिस्तान हा आतंकवादी पोषणाचा जो अड्डा आहे म्हणून आज जे आपल्या भारत देशाने पाकिस्तान नव्हे तर पाकिस्तान त्या, त्या, त्या पाकिस्तानमध्ये आतंकवादी जे अड्डे होते, जे तळ होते, ते उद्ध्वस्त करण्याचं काम भारताने चोखपणे त्यांना उत्तर दिलेले, त्यांचे नऊ तळ त्या ठिकाणी उधळून लावलेले. आणि यानंतरही पाकिस्तानने जर आतंकवाद्यांना त्या ठिकाणी राहण्याची किंवा त्या ठिकाणी त्यांना शह देण्याचं काम केलं तर भारत त्यांना खूप मोठ्या प्रमाणात उत्तर देईल. आणि एक दिवस असेल की जगाच्या नकाशामध्ये भारतात पाकिस्तानचं नाव त्या ठिकाणी राहणार नाही आणि त्याला कारणीभूत भारत असेल. अशोक पडू.
ताई, मला काय सांगणार, भारता भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रबंदी लागू झाली होती, मात्र पाकिस्तानने शस्त्रबंदीचं उल्लंघन केलेलं आहे. आता कशा प्रकारची कारवाई भारताने पाकिस्तानवर केली पाहिजे, काय वाटतं?
आता तर खरं म्हणायला गेलं तर पाकिस्तानवर अणुबॉम्ब टाकले गेले पाहिजे आणि ह्या भारताच्या नकाशातून त्याचं नाव निशाण मिटलं पाहिजे, अशी मोठी कारवाई केली पाहिजे. कारण की पाकिस्तान हे खूप खूप म्हणजे एकदम नीच आणि हलकट जातीचं पाकिस्तान आहे. याला चांगल्या प्रकारे धडा शिकवला गेला पाहिजे, यांना मुळातून नष्ट झाले पाहिजे, यांचं दाना पाणी बंद झालं पाहिजे. म्हणजे हे आपल्याला भारताच्या नकाशावर कुठेही दिसणार नाही, कारण की ह्या लोक सुधारणारे नाहीये. कारण ते कुत्ते की दुम टेढी ना टेढीच राहतीये. यांना कितीही तुम्ही प्रेमाने वागा, किती त्यांना पाणी द्या, त्यांचं जे ट्रान्सफर आहे आपल्या इकडं जे देवाणघेवाण आहे ते किती त्यांना आपण सपोर्ट करा, हे लोक कुत्र्याची शेपूट आहे. यांना चांगला धडा शिकवला गेला पाहिजे, त्यांच्यावर अणुबॉम्ब पडले पाहिजे, हे मुळातून हे नष्ट झाले पाहिजे. यांच्या पीक एक दाणा सुद्धा यांच्या त्या पाकिस्तानमध्ये उगला नाही गेला पाहिजे. हे मुळातून एकदम भुईसपाट झाले पाहिजे.
म्हणजे देशाच्या नकाशातून पाकिस्तानला निघून टाकायला.
देशाच्या नकाशातून पाकिस्तान हे गायब, मुळातून गायब झालं पाहिजे.